लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यामध्ये शिवणखेड परिसरामध्ये बिबट्या सदृश प्राणी दिसल्याने काही पाऊल खुणा आढळल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सदरील प्राण्यास जेरबंद करण्यासाठी वन विभागाने कर्मचाऱ्यांची दिवसरात्र गस्त सुरू आहे. दरम्यान गेल्या 4 दिवसात अशा प्रकारच्या प्राण्यांच्या पाऊलखुणा आढळून आल्या नसल्याने नागरिकांनी घाबरू नये असं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलं आहे. चाकूर तालुक्यातील शिवणखेड येथील एका म्हशीच्या वासराच्या कुठल्या तरी वन्य प्राण्याने फडशा पाडल्याने 5 मे रोजी निदर्शनास आलं. त्यामुळे नागरिकांनी तात्काळ वन विभागास माहिती दिली. तेव्हा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली, मात्र कुठल्याही वन्य प्राण्यांच्या पाऊलखुणा दिसल्या नाहीत. दरम्यान पुन्हा काही शेतकऱ्यांनी बिबट्या दिसल्याची माहिती दिली. त्यावरून वन विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तेथील परिसराची पाहणी केली असता बिबट्यासारख्या प्राण्यांच्या पाऊलखुणा आढळून आल्या. तसंच त्याचे ठसे देखील तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत.